कल्पना करा अशा एका काळाची जेव्हा शब्दांमध्ये जादू होती, जेव्हा एका नावाच्या उच्चारात संपूर्ण जीवन बदलण्याची शक्ती होती. आज आपण त्या पवित्र शक्तीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या नशिबाला नवी दिशा देऊ शकते. भारतीय संत परंपरेत रामनाम हे केवळ उच्चार नाही, तर ते जीवनाची दिशा बदलणारी शक्ती आहे. हे फक्त भक्तीचे प्रदर्शन नाही, हे एक गूढ विज्ञान आहे जे आपल्या अस्तित्वाच्या मुळापर्यंत पोहोचते. समर्थ रामदास स्वामींनी या सत्याला अगदी सोप्या भाषेत मांडले आहे. रामनाम हे मन शुद्ध करते आणि मन शुद्ध झाले की कर्म बदलते आणि कर्म बदलले की प्रारब्ध बदलते. पण प्रारब्ध म्हणजे नेमके काय? हा शब्द आपल्यासाठी कधीकधी गूढ वाटतो, पण त्याचा अर्थ अगदी सरळ आहे. प्रारब्ध म्हणजे आपल्या पूर्वकर्मांचा आजच्या जीवनातला परिणाम. आपण आज जे भोगतो ते काल केलेल्या कर्माचे फळ आहे. पण इथे एक आशादायक सत्य आहे. कर्म बदलता येते आणि कर्म बदलले की प्रारब्धाची दिशा बदलते. आता प्रश्न असा आहे की रामनाम हे कसे करते? हे एक अद्भुत प्रक्रिया आहे. रामनाम मनातले विकार जाळते, अहंकार विरघळवते, भय नाहीसे करते आणि श्रद्धा जागी करते. जसे सोने आगीत तापवल्यावर शुद्ध होते, तसे रामनामाच्या अग्नीत मन शुद्ध होते. आणि मग एक साखळी प्रतिक्रिया सुरू होते. मन बदलते, विचार बदलतात, विचार बदलतात तर कृती बदलतात आणि कृती बदलतात तर प्रारब्ध बदलते.
पण रामनामाची खरी परीक्षा संकटाच्या वेळी होते. ज्यावेळी दुःख येते त्यावेळी जर रामनाम ओठावर असेल तर काय होते? मन कोसळत नाही, बुद्धी गोंधळत नाही, निर्णय शुद्ध होतात, म्हणजेच संकटाचे स्वरूपच बदलते. हे असे आहे जसे तुम्ही वादळात असाल, पण तुमच्याजवळ एक मजबूत आधार असेल जो तुम्हाला स्थिर ठेवतो. समर्थ रामदास स्वामी म्हणतात की रामनाम हे औषध आहे जे मनाच्या रोगांवर काम करते. आजच्या काळात आपण अनेक गोष्टींकडे पाहतो, मोबाईल, पैसा, प्रसिद्धी, पण या सगळ्यांनी मन भरत नाही, कारण हे सगळे बाहेरचे आहेत, तात्पुरते आहेत. पण रामनामाने मन भरते, कारण ते आतून येते, शाश्वत आहे. रामनाम घेतल्यावर माणूस तोच असतो, पण त्याचे जीवन वेगळे होते. हे असे आहे जसे तुम्ही त्याच घरात राहता, पण घराच्या वातावरण पूर्णपणे बदलला असेल. बाहेरून सगळे सारखेच दिसते, पण आतून सगळे काही नवीन झाले असते. आणि शेवटी जेव्हा मन भरते, जेव्हा अंतनात शांती येते, जेव्हा प्रत्येक श्वासात रामनाम वसते, तेव्हा नशीब बदलते. हे कोणतेही जादू नाही, हे एक नैसर्गिक नियम आहे. जसे सूर्य उगवल्यावर अंधार नाहीसा होतो, तसेच रामनामाच्या प्रकाशात जीवनातील सगळे अंधार दूर होतात. तर मित्रांनो, रामनाम हे केवळ एक शब्द नाही, ही एक शक्ती आहे, एक मार्ग आहे, एक आशीर्वाद आहे जो आपल्या प्रारब्धाला नवी दिशा देऊ शकतो. या पवित्र नामाच्या स्मरणात आपले जीवन धन्य होवो, आपले मन शुद्ध होवो आणि आपले नशीब उज्ज्वल होवो.